काल परत काहीतरी विघ्न संतोषी लोकांनी माझ्यामुळे भांड्याची योजना बंद झाली असा म्हणून अपप्रचार करायचा प्रयत्न केला. जे 25 वर्षापूर्वी राजकीय जीवनामध्ये जिवंत बी नव्हते असे लोकांनी ती क्लिप व्हायरल केली. कामगार कल्याण मंडळाची योजना बंद झाली नाही, तिला अपग्रेड करतात आहे. ते जे संकेतस्थळ आहे त्याला रिवाईज करतात आहे. कारण या योजनेमध्ये दलाल पोट भरणारे फार होऊन गेलेले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये 500-1000 रुपये गरिबांकडनं घेतात. ही योजना सरकारची फुकट आहे, परंतु 500-1000 रुपये घेतात फॉर्म भरायच्या नावाने, याच्या नावाने, आणि लोकांकडनं पैसे वसुलीचं काम जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याची तक्रार महाराष्ट्रभरातून तिकडं आलेलीच आहे. आणि त्यांनी म्हणून एक आदेश काढला. हा आदेश आहे तो 3 तारखेचा आदेश आहे. माझ्या सांगण्यावरून आदेश निघाला नाहीये, मी एवढा मोठा नाहीये, पण तरी त्यांना माहिती आहे की नंदुरबारमध्ये बी चोऱ्या करणारे लोक आहेत आणि म्हणूनच त्यांनी पूर्ण महाराष्ट्रासाठी ही योजना थांबवली. संकेतस्थळ अपग्रेड करतात आहे आणि ते संकेतस्थळ एकदा डेव्हलप झालं तर जे दलाल आहेत मधले ते दलाल गायब होऊन जातील. दलाल गायब होऊन जातील. क्रेडिट घेणारे सुद्धा जे आहेत की नाही मी दिलं असं भासवणारे जे लोक आहेत त्यांची बी संख्या कमी होऊन जाईल. आणि नाही, ही योजना सरकारची आहे, सरकारच लोकांना देत आहे, हे सरकारला सुद्धा सिद्ध करायचं आहे. कारण आता नुसतं नंदुरबारमध्येच मी दिलं मी दिलं असं म्हणणारे लोक नाही आहेत, फार ठिकाणी आहेत आणि हजार हजार दोन दोन हजारमध्ये गरीबाला फसवणारे सुद्धा फार लोक आहेत. माझी अपेक्षा हीच आहे की खऱ्या अर्थानं गरीब लोकांच्यासाठी ही योजना आहे आणि गरीब लोकांनाच ती मिळायला पाहिजे. सगळ्या गरिबांना ती योजना कुठलेही 2-500 हजार घेतल्याशिवाय 1 रुपयामध्ये ही योजना त्या लोकांना मिळायला पाहिजे आणि ती सरकारची सुद्धा धारणा आहे.